हा, नमस्कार, मी संघर्ष संतोष कोल्हे पाटील. सत्य आणि सत्यवादी आणि विचार घेऊन संघर्ष केला पंचवीस वर्षे सामान्य जनतेसाठी. जालना बारामती रत्नागिरी रेल्वे मार्ग सुरू व्हावा दोन हजार आठपासून पाठपुरावा केला. दोन हजार आठपासून तापी खोऱ्याचं पाणी जालन्याला भेटावं म्हणून प्रयत्न केलेत. जालन्याला पर्यटनाच्या दृष्टीने म समावेश करत त्यासाठी प्रयत्न केलेत. जालन्याला विमानतळ भेटावं म्हणून केंद्र सरकारने पाठपुरावा केला. जालना ते मनमाड रेल्वे लाईन दुहेरीकरण करावं त्याकरता राष्ट्रपतीकडे पाठपुरावा केला. रेल्वे मंत्र्याला पंतप्रधान मोदींनी आदेश काढलेत. जालना ते खामगावला तेवीसशे कोटीची मंजुरी भेटली, ती पण माझ्या माध्यमातून भेटलेली. जालना ते जळगाव याच्याकरता पाठपुरावा केला. याच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अब्दुल सत्तार सहित इतर मंत्र्यांकडून मदत घेतली आणि त्याच्यासाठी निधी दिला. काय नाही केलं मराठवाड्यासाठी संतोष कोल्हे पाटलांनी. आणि यातच महाविकास आघाडीनं खासदार राहुलगांधी असतील, माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब असतील आणि खासदार शरद पवार असतील, यांनी माझ्या पक्षाला जागा नाही दिल्या, मला नाही दिल्या, मला उमेदवारी नाही दिली त्याबद्दल नाराजी नाही, पण माझ्या पक्षाला जागा नाही दिल्या त्याबद्दल नाराजी. मी लवकर निर्णय घेतोय, महाविकास आघाडीतून बाहेर पडतोय. उद्धवजी साहेब, जय महाराष्ट्र. तुम्ही माझे गुरुबंधू आहे, तुम्ही माझ्यासाठी मध्यस्थी केली केली तुमच्या नेते मंडळींनी सांगितले त्याबद्दल मी माझी तुमच्याबद्दल नाराजी नाही, पण माझी नाराजी शरद पवार साहेबाबद्दल आहे, माझी नाराजी राहुल गांधीबद्दल आहे. त्यांनी खुलासा करावा, नाही तर महाराष्ट्राची जनता तुमच्यासोबत आमचे उमेदवार लढतील एवढं मात्र नक्की खरी आहे. धन्यवाद. आपला सहकारी संतोष कोल्हे पाटील आणि.